सोलापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये एक कॉल आला. समोरचा व्यक्ती म्हणाला, मी माझ्या पत्नीचा खून केला आहे. हे ऐकून पोलीस चकितच झाले. सहा जून रोजी सकाळी सोलापूरच्या फौजदार चावडी पोलीस स्टेशनला एक कॉल आला. कॉलवर कर्नाटकच्या कालबिलागी गावाचा सचिन राजपूत हा माणूस होता. त्याने फोनवर डायरेक्ट म्हणाला, साहेब, मी माझ्या पत्नीचा खून केला आहे. पोलिसांनी त्याला पोलीस स्टेशनला येण्यास सांगितले व तो सकाळी सात वाजता फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे हजर झाला व सगळी कहाणी पोलिसांना सांगू लागला. तो म्हणाला, मी कोल्हापूर येथून आलो आहे. कोल्हापूर परिसरात ज्योतिबा मंदिराकडे जाणाऱ्या घाटमार्गात निर्जन स्थळी मी व शुभांगी गप्पा मारीत बसलो होतो. त्यावेळी शुभांगी बेसावध झाली असताना तिच्या गळ्यावर आणि पोटावर चाकूने वार करून तिची हत्या केली आहे, असे सचिनने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी हत्येमागचे कारण विचारले असता चारित्र्याच्या संशयावरून हत्या केल्याचे त्याने म्हटले. सोलापूर पोलिसांनी आरोपीला कोल्हापूर पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. आरोपी सचिन हा भारतीय सैन्य दलात आठ वर्ष नोकरीस होता. त्याला एका महिलेसोबत अश्लील वर्तन केल्याच्या कारणावरून सैन्य दलातून बडतर्फ केले होते.